नमस्कार, आज आपण नद्यांची वैदिक किंवा प्राचीन व तसेच त्यांच्या आधुनिक नावांची यादी पाहणार आहोत. चला सुरू करूया. वितस्ता. वितस्ता नदीचं आधुनिक नाव आहे झेलम. वितस्ता नदीचं आधुनिक नाव आहे झेलम. अस्किनी. अस्किनी नदीचं आधुनिक नाव आहे चिनाब. कुबा. कुबा नदीचं आधुनिक नाव आहे काबूल. विपाशा. विपाशा नदीचं आधुनिक नाव आहे व्यास. सदानिरा हिचं आधुनिक नाव आहे गंडक. सुवास्तू. सुवास्तूचं आधुनिक नाव आहे स्वात. परुष्णी आधुनिक नाव आहे रावी. शतुद्री आधुनिक नाव आहे सतलज. आधुनिक नाव आहे घग्गर. धन्यवाद. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल, जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त लाईक करायला विसरू नका.